नमस्कार मंडळी, आमच्या चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. साप्ताहिक राशिभविष्य दिनांक सोळा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मेष रास, संघर्षातून यश देणारा असा हा आठवडा असून सगळेच आपल्या मनाप्रमाणे होईलच असे नाही, त्यासाठी अनेक संघर्ष करावे लागतील. मात्र अधिक प्रयत्न केल्यास त्यात नक्की यश मिळू शकते. निराश होऊ नका. नोकरीविषयक कामे होतील. पूर्वी दिलेल्या नोकरीविषयक मुलाखती ह्या आठवड्यात यशदायक ठरतील. नोकरीसाठी बोलावणं येईल. बेरोजगारांना रोजगार मिळेल. महत्त्वाची सरकारी कामे हातावेगळी करण्यात ह्या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना यश मिळणार आहे. जमीन जुमला, संपत्ती याविषयीचे प्रश्न सुटणार आहेत. जीवनसाथीची चांगली साथ मिळेल. विद्यार्थ्यांना आपल्या आवडत्या क्षेत्रात कार्य करण्याची संधी मिळाल्यामुळे समाधान मिळेल. गुरुजनांचे सहकार्य मिळेल. व्यवसाय धंद्यात नवीन बदल व्यवसायास पोषक ठरतील. मेष राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, दररोज गणपतीला एक लाल फूल वाहा. वृषभ रास, आपण घेतलेले निर्णय योग्य वेळी आणि अचूक ठरणारे. हातातील नियोजित कामे अथवा दीर्घकाळ रखडलेली कामे मूर्त स्वरूपात आपल्यासमोर आल्यामुळे आपल्या आत्मविश्वासात ह्या आठवड्यात वाढ होणार आहे. रोजच्या कामामध्ये गतिशीलता येऊन कामे वेगाने पार पाडाल. व्यवसाय धंद्यातील परिस्थिती समाधानकारक राहून आर्थिक प्राप्तीमध्ये वाढ होणार आहे. काही नवीन व्यावसायिक अनुबंध जुळून येण्याची शक्यता आहे. नवीन मार्ग सापडतील. व्यवसायात भरभराट होईल. आरोग्यात सुधारणा होईल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी नवीन संधी चालून येतील. त्या बाबतीत गुरुजन तसेच कुटुंबाचे योग्य ते मार्गदर्शन व मदत मिळेल. उच्च शिक्षणाचे मार्ग प्रशस्त होतील. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या सोमवारी व शुक्रवारी पांढरे कपडे परिधान करा. मिथुन रास, या आठवड्यात भाग्याची साथ लाभल्याने आपल्या समोरील कामे आपण अडथळ्याविना करू शकाल. विशेषतः दीर्घकाळ रखडलेली सरकारी स्वरूपाची कामे तसेच कायदेविषयक कामे ह्या आठवड्यात मिथुन राशीच्या जातकांना पूर्णत्वाकडे नेण्यात यश मिळेल. कामे पूर्ण करण्यासाठी अपेक्षित मदतसुद्धा मिळू शकेल. प्रवासाचे योग आहेत. सहकुटुंब, सहपरिवार अथवा मित्रमंडळींच्या समवेत पर्यटनासाठी जवळचे तसेच दूरचे प्रवास होऊ शकतात. प्रवास कार्य सिद्ध राहतील. मन प्रफुल्लित राहील. नोकरीमध्ये अनुकूलता लाभेल. आपण पूर्वी केलेल्या कामाचे कौतुक होऊन आपण प्रशंसेस पात्र ठराल. कुटुंबातील ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभतील. गुरुजनांचे मार्गदर्शन मिळेल. कुटुंबातील मुलामुलींना अनपेक्षितरित्या चांगले यश मिळेल. मिथुन राशीच्या जातकांना उपाय, येत्या बुधवारी श्री विष्णू सहस्रनामातील पहिली एकशे आठ नावे वाचा. कर्क रास, कामाचा व्याप वाढल्यामुळे कार्यक्षेत्र वाढणार आहे. त्यामुळे थोडी दगदग कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात होणार आहे. तेव्हा आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. बेपर्वाई करू नका. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. रोजच्या कामात तसेच आपल्या कार्यालयीन कामकाजामध्ये थोडी सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
मतभेदाचे प्रसंग युक्तीने हाताळा. इतरांचे म्हणणे पूर्णपणे ऐकून घेऊनच आपले मत व्यक्त करा, अन्यथा अंगाशी येऊ शकते. शांतपणे निर्णय घ्या. वेळेचे नियोजन करणे फायद्याचे ठरेल. तसेच कामाच्या स्वरूपात सुद्धा बदल होऊ शकतो, परंतु काही अनुकूल बदल नोकरीमध्ये अनुभवण्यास मिळतील. नोकरीमध्ये वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यासाठी विशेष प्रयत्न ह्या आठवड्यात कर्क राशीच्या जातकांना करावे लागतील. सहकाऱ्यांचे सहकार्य अपेक्षेप्रमाणे मिळेल. कर्क राशीच्या जातकांना उपाय, येत्या सोमवारी पिंपळाला एक तांब्याभर पाणी घाला. सिंहरास, आपले परिचित मित्रमंडळी यांच्या भेटीगाठी या आठवड्यात होणार आहेत. महत्त्वाच्या कामासाठी आवश्यक असणाऱ्या व्यक्तींच्या संपर्कात याल. त्यांच्याकडून आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल. दीर्घकाळ रखडलेली कामे गतिमान करण्यात यशप्राप्त होईल. व्यवसाय धंद्यामध्ये आर्थिक प्राप्ती चांगली राहील. विद्यार्थ्यांना अधिक परिश्रम करण्याची गरज आहे. मदत उपलब्ध होईल. आर्थिक बाजू भक्कम राहील. आरोग्य चांगले असेल. रखडलेली कामे पूर्ण करण्यात ह्या आठवड्यात सिंह राशीच्या जातकांना यश मिळणार आहे. अनेक कामे मार्गी लावण्यात यशस्वी व्हाल. तरुण तरुणींना नोकरीविषयक प्रश्न मिटेल. सिंह राशीच्या जातकांना उपाय, येत्या गुरुवारी पांढरे वस्त्र परिधान करा. कन्या रास, थोडी आर्थिक चणचण भासली तरी सप्ताह यशदायी असेल. काही महत्त्वाची कामे मार्गी लावण्यात यश मिळेल. विशेषतः स्थायी संपत्तीविषयीचे थांबलेले व्यवहार गतिशील होतील. समाजातील थोरा मोठ्यांचे मार्गदर्शन लाभेल. कलाकारांच्या कलेला वाव मिळून आपले कर्तृत्व अथवा कला सिद्ध करण्याकरता नवीन संधी उपलब्ध होतील. व्यवसायात तसेच नोकरीच्या ठिकाणी मानसन्मान मिळेल. त्याचप्रमाणे आर्थिक प्राप्ती देखील वाढणार आहे. मात्र कामकाजाचे वेळापत्रक सांभाळणे आवश्यक आहे. स्वतःच्या आरोग्याकडे देखील दुर्लक्ष करून चालणार नाही. कन्या राशीच्या जातकांना उपाय, येत्या शुक्रवारी एका कुमारिकेला एक गोड वस्तू भेट द्या. तूळ रास, तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपली रखडलेली किंवा अर्धवट राहिलेली कामे पूर्ण करण्यात यश मिळेल. कुटुंब परिवारात काही कार्य ठरल्याने रोजच्यापेक्षा जास्त कामं करावी लागतील. स्थावरबाबतचे प्रश्न सोडवता येतील. वडिलोपार्जित संपत्ती अथवा राहत्या घराबद्दलचा प्रश्न मिटेल. काही वेळेस ठरलेल्या नियोजनात अडथळे निर्माण होण्याची शक्यता असल्याने निराश न होता आपल्या कार्याविषयी कार्यमग्न राहणे तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आवश्यक ठरणार आहे. कुटुंबियांसमवेत आनंदात वेळ घालवाल. व्यवसाय धंद्यात कार्यक्षेत्र विस्तार झाल्यामुळे कामाचा व्याप वाढून जास्तीचे काम करावे लागेल. यासाठी वेळेचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. आर्थिक बाजू ठीक राहील. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी श्वेतवस्त्र परिधान करा.
वृश्चिक रास, रोजच्या जीवनात थोडे मानसिक ताणतणाव वाढण्याची शक्यता असल्यामुळे शांत राहून ताणतणावाच्या पासून स्वतःला अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न करा. आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवा. डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. समोरच्या व्यक्तीचे पूर्णपणे मत ऐकून घेऊन मगच त्यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. स्वतःच्या मताचा अट्टाहास ठेवू नका. कुटुंबामध्ये लहान सहान गोष्टींवरून वादविवाद होण्याची शक्यता आहे, मात्र वादविवादापासून स्वतःला दूर ठेवा. कुटुंबातील शांतता टिकवून ठेवा. नातेवाईक, आप्तेष्ट, कुटुंबातील सदस्य ह्यांच्याबरोबर वादविवादाचे प्रसंग निर्माण होणार नाहीत ह्याची योग्य ती खबरदारी वृश्चिक राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात घेणं आवश्यक आहे. नात्यांना महत्त्व द्या, प्रसंग टाळता येतील. वृश्चिक राशीच्या जातकांना उपाय, येत्या बुधवारी श्री विष्णू सहस्रनामातील पहिली एकशे आठ नावे वाचा. धनुरास, कोणत्याही प्रकारचे लहान मोठे आर्थिक व्यवहार करताना जागृत तसेच सावध राहणे आवश्यक आहे. इतरांच्या गोड बोलण्याला फसू नका. आर्थिक व्यवहार जरा काळजीपूर्वक केलेले बरे. कोणत्याही फसव्या जाहिराती अथवा सभ्यतेचा आव आणणाऱ्या व्यक्तींपासून धनुराशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात सावध राहणे आवश्यक आहे, अन्यथा फसवणूक होऊ शकते. नोकरीत गेल्या काही काळात घेतलेल्या मेहनतीचे चीज होऊ शकते, परंतु वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यासाठी विशेष प्रयत्नांची गरज आहे. व्यावसायिक जुनी येणी धनुराशीच्या जातकांची ह्या आठवड्यात वसूल होणार आहेत. धनुराशीच्या जातकांना उपाय, येत्या गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. मकर रास, आपल्या मनातील केलेल्या नियोजनात प्रयत्नांद्वारे मिळालेले यश या आठवड्यात मकर राशीच्या जातकांना चकित करणार आहे. आपल्या मनातील अपेक्षित गोष्टी साध्य होतील. नोकरीमध्ये वरिष्ठांचे तसेच हाताखालील सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरीमध्ये बदल घडू शकतो. अतिरिक्त कार्यभार सोपवला जाऊ शकतो. त्याचबरोबर बदलीची शक्यता देखील मकर राशीच्या जातकांना या आठवड्यात अनुभवास येऊ शकते. बदली अपेक्षित जागी होईल, परंतु आपल्या अधिकारांच्या मर्यादेची जाण ठेवणे आवश्यक आहे. लहान मोठी प्रलोभने टाळलेली बरी. चालू नोकरी बदलण्याच्या प्रयत्नात असाल तर त्या दृष्टीने केलेल्या प्रयत्नांना ह्या आठवड्यात यश मिळू शकते. तसेच पूर्वी दिलेल्या नोकरीविषयक मुलाखती ह्या आठवड्यात यशस्वी झालेल्या आढळतील. मकर राशीच्या जातकांना उपाय, येत्या शुक्रवारी काळे वस्त्र परिधान करा. कुंभरास, या आठवड्यात आपल्या दैनंदिन कामकाजात कुंभ राशीचे जातक अतिशय व्यग्र राहणार आहेत. नोकरी, व्यवसाय, धंद्यामध्ये कार्यक्षेत्र विस्तारामुळे व अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे कामामध्ये ताण जाणवेल. काही वेळेस अनपेक्षित समस्या, अडचणी उद्भवण्याची शक्यता आहे, परंतु येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढू शकाल. आपले डोके शांत ठेवा. क्रोधावर नियंत्रण ठेवा. इतरांच्या चुका काढू नका. कोणतेही महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या.
स्वतःच्या बोलण्यावर व वागणुकीवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढण्याची शक्यता आहे. खर्चामध्ये झालेली वाढ आश्चर्यचकित करेल. विशेषतः मुलांच्या शिक्षणाबाबत प्रकृती स्वास्थ्य ठीक राहील. नोकरीमध्ये आपण पूर्वी केलेल्या कामाचे फळ ह्या आठवड्यात मिळणार आहे. जीवनसाथीची उत्तम साथ मिळेल. कुंभ राशीच्या जातकांना उपाय, येत्या बुधवारी काळे वस्त्र परिधान करा. मीन रास, भौतिक क्षेत्रात यश मिळत राहील, पण मिळणाऱ्या यशाने हुरळून जाऊ नका. आपल्या जबाबदारीचे व कर्तव्याचे भान ठेवून आपल्या वागणुकीवर व बोलण्यावर नियंत्रण ठेवा. इतरांच्या मताला प्राधान्य देणे आवश्यक आहे. कोणालाही अपमानास्पद वागणूक देणे ह्या आठवड्यात मीन राशीच्या जातकांनी टाळलेले बरे. दीर्घकाळ रखडलेली महत्त्वाची कामे मार्गी लावण्यात यश मिळेल. कामाचा उत्साह वृद्धिंगत होईल. नोकरदारांनी वरिष्ठांशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करणे आवश्यक आहे. कला क्षेत्राला उत्तम कालावधी आहे. काही भाग्यवंतांचे विवाह ठरण्याची शक्यता ह्या आठवड्यात नाकारता येत नाही. क्रीडा व राजकीय क्षेत्रातील जातकांना आपले कर्तृत्व सिद्ध करण्याच्या संधी मिळू शकतात. मीन राशीच्या जातकांच्या विद्यार्थ्यांनी ह्या आठवड्यात वेळेचं नियोजन करणे आवश्यक आहे. मीन राशीच्या जातकांना उपाय, येत्या गुरुवारी पिवळे वस्त्र परिधान करा. हे होते मेष ते मीन ह्या बारा राशींचे दिनांक सोळा फेब्रुवारी ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ह्या कालावधीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी आमचे चॅनेल अजून सबस्क्राईब केलेले नसेल त्यांनी कृपया सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन यूट्यूबकडून तुम्हाला मोफत प्राप्त होईल. धन्यवाद.